जय शंभू नारायण मित्रांनो.
जय शंभू नारायण मित्रांनो, unstoppable brothers vlog मध्ये आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. आज आपण नवरात्राच्या उपवासानिमित्त आम्ही तर स्वतः आलोच आहेत, पण म्हणलं चला आपल्या फॅन्सला, मित्रांना, सगळ्यांना अं, देवीचं दर्शन वगैरे दाखवत. तर आज आपण आलेलो आहोत मित्रांनो जामखेडमधील प्रसिद्ध लोहार देवीकडे. मी तुम्हाला लोहार देवीचं दर्शन वगैरे दाखवतो मित्रांनो. कुणाच्या काही इच्छा आकांक्षा अं, असतील तर देवी पुढं मांडा, मी तुम्हाला दर्शन वगैरे दाखवतो. तर हे पहा मित्रांनो दृश्य, हे मंदिर देवीचं, हे सगळे वडाचे झाड मित्रांनो. बघा माहोल कसा आहे सगळा, हा बघा कसं आहे. आता काम चालू आहे अनेक मंदिराचं, भरपूर भरपूर काम राहिले. हे बघा छोटस तळ आहे मित्रांनो का इथं, हे बघा, हे देवीपाशी काहीच अडचण नाही मित्रांनो. हे बघा हे कसं पुढं पुढं चाललंय, व्हिडिओ यायला लगेच. हे बघा हे दोन ज्योती असतात मित्रांनो, ह्यांना ज्योत म्हणतात, ज्यांना माहित नाही त्यांना, त्यांच्यासाठी. हे बघा कसे देवीचं, जगदंबा देवी, हे लोहारांची देवी. हे बघा, हे बघा इथंच लगेच फोटो लावला मित्रांनो देवीचा. तुम्हाला पुढून दाखवतो आता. हे बघा मित्रांनो लावलेले मित्रांनो, घ्या देवीचं दर्शन. जय तुळजा भवानी माते की. आपण एक्झिट साईडने आलो मित्रांनो. हे बघा तुम्हाला बॅक साईड वगैरे दाखवतो मंदिराचे. हे बघा कशा लाइटिंग वगैरे लावल्या सगळ्या. रात्रीचं मित्रांनो लय मस्त दृश्य वगैरे दिसते इथं सगळं. हे सगळे लाइटिंग वगैरे लागलेले असते. हे बघा कसा आहे माहोल. आज आपल्या भाईचा बर्थडे मित्रांनो, विशेष द्या मित्र आम्हाला या भावाचा आज एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस आज बर्थडे. कसा दिसतोय चिकना भाई. आता मित्रांनो फोटो काढायला चाललोय आपण फोटोशूट साठी. देवीचं दर्शन वगैरे दाखवलं तिथून, आता एक्झिट केलं, आता चाललोय बाहेर मित्रांनो. फोटो वगैरे काढायचं म्हणतोय भाऊ. हे बघा समोर दाखवतो तुम्हाला.
आज जामखेडमधील मित्रांनो हे वातावरण बघा, आज आज मस्त वातावरण आहे सगळं एकदम कोल. हे बघा, लय दिवसांनी सूर्य देवांचे दर्शन झाले आज जामखेडला. मित्रांनो झालंय आपलं फोटोशूट, याचं काय मन भरलं नाही बघा, नुसतं पोच देत होतं गुगलवर सर्च करू करू, काय गुगल शिवाय काय खरं नाही आता. आता चाललोय मित्रांनो कंपनीवर आपल्या. जामखेडमधले मित्रांनो ह्याच रोडचे व्हिडिओ सगळ्यात जास्त व्हायरल झालेले आहेत. हेच रोड आहे बघा, आपल्या कंपनीपाशीच सगळे व्हिडिओ निघत आहेत. हे बघा कसं आहे माहोल. आता लगेच नागेश्वर मंदिराची कमान येईल मित्रांनो, लगेच आपल्या कंपनी कटतात. कसं आहे बघा, हा बघा आलं नागेश्वराचे कमान. इकडे लगेच नागेश्वर बघा, नागेश्वर हे लगेच फ्रंट साईडला लगेच हे आपलं कंपनीला कॉर्नर इकडून. बघा मित्रांनो कंपनीकडेच आलो, लगेच वडिलांनी आम्हाला आज उपवास आहे म्हणले, लगेच चहा आणाय चाललोय मित्रांनो. आता हे बघा मित्रांनो चहा आणाय चाललोय आम्ही दोघं. मित्रांनो सकाळपासून उपवास आहे, त्याच्यामुळे फक्त दोन प्लेट खिचडी, एक प्लेट आमटी पिलोय आणि दोन केळं दोन सेब खाल्लेत फक्त मित्रांनो. लय हालत बेकार आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, उपवासामुळे लय हे आहे.